लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक तालुक्यातील लखलगाव /गंगापाडळी हे दोन गावे मिळून ग्रुप ग्रामपंचायत असून सदर ग्रामपंचायतमध्ये चंद्रभागा निवृत्ती कांडेकर या विद्यमान सरपंच आहेत. परंतु त्यांचे सरपंच पदासंदर्भाने न्यायालयीन वाद सुरू होता आणि तो वाद आजही प्रलंबित आहे. अशा परिस्थितीत उपसरपंच अनिल दिलीप कांडेकर यांनी अनाधिकाराने कोणतीही निवडणूक प्रक्रिया पार न पडता अगर ग्रामपंचायतमधील इतर सदस्यांची कोणतीही मंजुरी न घेता स्वतः मनमानी पद्धतीने आपण प्रभारी सरपंच असल्याचं भासवून तशा आशयाचे मोठे मोठे होर्डिंग्ज गावात लावले. तसेच सोशल मीडियाद्वारे प्रभारी सरपंच असल्याचा खोटा प्रचार व प्रसार केला. अनिल दिलीप कांडेकर यांच्या या कृत्यामुळे विद्यमान सरपंच चंद्रभागा निवृत्ती कांडेकर यांचे संविधानात्मक पद असलेल्या सरपंच पदास मोठी हानी पोहोचली आहे. तसेच जनमानसात त्यांची राजकीय प्रतिमा देखील मलिन झाली आहे. त्यामुळे त्यांनी सदरची बाब गांभीर्याने घेऊन अनिल दिलीप कांडेकर यांच्या विरोधात आडगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. सदर प्रकाराचा आडगाव पोलीस स्टेशन मार्फत अधिक तपास करण्यात येत असून अनिल दिलीप कांडेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.